मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचं नवं जनसंपर्क कार्यालय कृषी मंत्री दत्तात्रेय (मामा) भरणे यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबईत ओबीसी समाजासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचं नवं बळ उभं राहिलं आहे. उत्तर मुंबई जिल्हा मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज दणक्यात पार पडलं. उद्घाटनाचं औचित्य ठेवलं होतं धनजीवाडी वाडी, विराट टॉवर, मालाड पूर्व येथे आणि *खास उपस्थिती होती — राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रेय (मामा) भरणे यांची. कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनराव मदने यांच्या पुढाकाराने करण्यात आलं. या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, महिला आणि समाजकारणात रस असलेले नागरिक उपस्थित होते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नव्या चेहऱ्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून पक्षाला नवं बळ दिलं आहे. मुंबई प्रदेश उपाध्यक्ष स्वामिनीताई चव्हाण, फुलर यादव, अर्जुन धोत्रे, भूषण नागवेकर, सरचिटणीस ॲडजमेट शोभा यादव, उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष विशाल संगारे, ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष योगेश मांजरेकर, दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष श्रीकांत मयेकर, दक्षिण मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष लल्लन पाल, उत्तर मुंबई सरचिटणीस अभिजीत केळकर, उत्तर मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष नरेश पवार आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. राजकीय रणांगणात ओबीसी समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सज्ज. मालाडच्या या उद्घाटनाने मुंबईतील ओबीसी संघटन कार्याला नवी दिशा मिळाली आहे.
मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ओबीसी विभागाचं <clears throat> या उत्तर मुंबईमध्ये जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे. या उद्घाटन सोहळ्यास राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय (मामा) भरणे साहेब या ठिकाणी आत्ता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी येऊन या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि या उद्घाटन सोहळ्याच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या विभागातील महिलांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यामध्ये आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार सन्माननीय तटकरे साहेब, राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री ओबीसीचे नेते सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आणि या मुंबईचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये एक चांगल्या प्रकारचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज ताकद उभी होत आहे. आणि आज आम्हाला अभिमान आणि आनंद वाटत आहे की ज्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मुंबईमध्ये काम करत आहोत, हे काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं या उपनगरमध्ये हे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आज आपल्याला सर्वांना माहीत आहे, आजच मुंबई महानगरपालिकेच्या आरक्षणाची आज आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे आणि आज आम्हा सर्व ओबीसींना एक आनंद आहे, कारण राज्यामध्ये बावन्न टक्के ओबीसी आणि मुंबईमध्ये देखील ओबीसीचं <clears throat> संख्याबळ फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी म्हणून आम्ही काम करत असताना आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष विशाल सांगारे, या आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष अर्जुन धोत्रे साहेब, माझे सहकारी या जिल्ह्याचे अभिजित केळकर असतील, आमचे सर्वच मंडळ या जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारे काम करत आहे. आणि ह्या सर्व कामामध्ये ज्यांनी आज आम्हाला हे कार्यालय दिलेलं आहे ते आमच्या ओबीसी विभागाचे फुल्लर यादवजी, आमच्या ह्या कार्यालयासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने आणि ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागामध्ये ज्यांचं खरं सन्मानाने आणि आदराने नाव घेतलं जातं आणि ज्यांचं कार्य फार मोठं आहे, अशा स्वामिनीताई चव्हाण यांनी देखील या ठिकाणी हे सर्व करत असताना त्यांची या ठिकाणी खूप मेहनत आहे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्या सर्व मंडळींमुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभाग मुंबईमध्ये फार मोठ्या चांगल्या प्रकारे येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला निश्चितपणे दिसेल की आदरणीय अजितदादांची जी ताकद महाराष्ट्रामध्ये आहे तीच ताकद मुंबईमध्ये देखील निश्चितप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये दाखवून देईल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जडणघडणीमध्ये, या ताकदीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागाचं हे एक नंबरचं काम असेल, हे मी या आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी निश्चितपणे सांगू शकतो. धन्यवाद.
ये अ, फुल्लर जी यादव, इनके इनका आभार मानती हूँ इनका आभार मानती हूँ क्योंकि ये जगह भी उन्होंने दी है और ये ऑफिस भी बना के दी है और ये ऑफिस के वजह से हम यहाँ के लोगों को हमारे साथ मिलेंगे, जुड़ेंगे और उनका हम काम भी करेंगे. जिसको कोई तकलीफ़ हो तो हमारे पास आएंगे, समस्या हल हो जाएगी, हल निकलेगा और हम उनके साथ से काम करेंगे. दूसरा ये कि हमें हमारा संगठन बढ़ाने के लिए हमारा एक प्लेटफॉर्म मिला, हम हमारा संगठन बढ़ा सकते हैं. यहाँ के हमारे जी जिला अध्यक्ष है, हमारे तालुका अध्यक्ष है, हमारे वार्ड अध्यक्ष है या जिला कमेटी है, ये सब लोग हम एक परिवार जैसे रहते हैं. हमारे में गिला गिलवा शिकवा कुछ नहीं है. हम जिला का काम करने के लिए हमें हम यहाँ जा आएंगे, हमें यहाँ जगह मिली है और हमारे जो नेता है, मतलब मुंबई के अध्यक्ष मदने साहब, इनके वजह से हमारा काम, हमारा संगठन बन गया है और हम आगे चुनाव में उनको लेके और काम करेंगे. लोगों को, लोगों की जो समस्या है, कुछ भी हो, गटर का हो या पानी की हो, हम उनकी समस्या का काम करेंगे.
ठीक, हमारे अध्यक्ष माननीय मद, मदन मदने साहब और जिला अध्यक्ष केलकर केलकर साहब, अर्जुन धोत्रे और सब लोग जो है यहाँ पर जो आए और बहुत हम लोग सब मिल कर के वर्क कर रहे हैं.
मदने साहब.
जैसे कहें गीता में क्लेब्यम माम समः दमः पार्थ नैतिक्त्वा उपपद्यते क्षुद्र हृदय दौर्बल्यम त्यक्त्वा उत्तिष्ठ परंतप. मतलब भगवान कृष्ण कहते हैं अर्जुन से कि हे अर्जुन, अपना नपुंसकता को छोड़कर तुम आगे बढ़ो. उसी उसी तर्ज पर हम लोग जो है अभी सब लोग मिल करके जो है उत्तर मुंबई में ओबीसी का जो यहाँ पर कम से कम नहीं कुछ हर जगह बावन परसेंट, यहाँ सेवेंटी परसेंट होंगे इस उथाम जो है. तो इसमें हमने ये ये स्वामिनी मैडम का और जो है ये मदने साहब के सहकार्य से जो है ये ऑफिस इसलिए हमने किया जो चलिए हम लोग अच्छे से मिल करके काम करेंगे और लोगों का भला होगा.
उत्तर मुंबईमध्ये जे आमचे मुंबईचे अध्यक्ष श्री मदने साहेब आणि श्री स्वामिनी चव्हाण मॅडम यांच्यामुळे, यांच्या आदर आदराच्या खाली आदराच्या खाली आम्ही जे काम करतो, आम्हाला उत्तर मुंबईमध्ये जेवढे होणार तेवढे ओ बी सीचे ताकद वाढवायचा आम्हाला संधी भेटली आहे. त्या संधीबद्दल आम्ही निश्चित आम्ही त्यांना उत्तर मुंबईमध्ये ओ बी सीचे कार्यकर्ता आणि ओ बी सीमध्ये जेवढे ताकद होईल तेवढे ताकद आम्ही मुंबई अध्यक्ष मदनेसाहेब स्वामीच्या स्वामीजी चव्हाणला आम्ही ताकद देऊन त्यांना अजून जास्त ना जास्त त्यांची ताकद वाढवायची आमची इच्छा आहे. बस.